<laughs> छी. <laughs>
अ, अ, अ.
हं? हं.
अशी हसता हसता कोणासोबत बोलत असेल?
हो ना, तो मला तसाच म्हणाला.
हं.
खरंय का? हं? हं. ए. <laughs> खरं बोलतोयस?
जेव्हा पाहावं तेव्हा फोनवरच बोलत असते. मी फोन करतो तेव्हा अटेंड करत नाही. माहीत नाही कोणाशी बोलते आता. हिला असं सोडायला नको. ही हसता हसता कोणाशी बोलताय कसा शोध लावायचा? आयडिया चांगली आहे. मला वाटतं घरात हिडन कॅमेरा लावून ठेवावा. त्यांनी रंगेहात पकडू शकतो तिला. अजून कुठलाच पर्याय नाही. लगेच घेऊन येतो मी. हं. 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 हीच योग्य वेळ आहे. ती आत काम करते. ती येण्याआधी या कॅमेराला बेडरूममध्ये फिक्स करून टाकतो. कुठे फिक्स करावा? याला इथे खालीच ठेवतो. विचारलं तर ब्लूटूथ स्पीकर आहे म्हणून सांभाळून घेईन. याला खाली ठेवलं तरच कळेल हिला भेटायला येतंय तरी कोण.
हं? हे काय आहे? दिसायला काहीतरी वेगळं आहे? हे काय असेल हे?
अहो, हे काय आहे?
हा छोटासा ब्लूटूथ स्पीकर आहे.
खरं आहे का?
हं.
पण हे मला दिसायला कॅमेरा दिसतोय.
अगं नाही ना, हा तर फक्त स्पीकरच आहे.
तुला काय वाटतं मला कळत नाही का? तू जसं म्हणतोय हे स्पीकर नाहीये, हे हिडन कॅमेरा आहे.
आहा, काय बोलली? हा हिडन कॅमेरा आहे, तुला कसं कळलं सांग?
ही काय मोठी गोष्ट आहे का? असेच खूप कॅमेरे मी YouTubeवर बघितले आहेत. मला एक सांग की हे नकळत तू बेडरूममध्ये ठेवलं आहे की तुला माहिती असताना बेडरूममध्ये ठेवलंय? शपथ घे आता, या कॅमेराला तू मुद्दाम बेडरूममध्ये ठेवलंय ना?
अ, अ, त्याचं असं आहे की की
मला सांग, बेडरूममध्ये असा कॅमेरा ठेवण्याची काय गरज होती? ओह, तर तुम्हाला माझ्यावर बिलकुल विश्वास नाहीये ना? माझ्यावर संशय घेऊन या कॅमेराला तू बेडरूममध्ये ठेवलंय ना? बरोबर बोलतेय ना मी?
अ, अ, मला क्षमा कर कीर्ती, पण जेव्हा तुला कॉल करावा तुझा फोन बिझीच असतो. म्हणूनच मी तू कोणाशी बोलते याचा शोध लावण्यासाठी हा कॅमेरा बेडरूममध्ये ठेवला कीर्ती.
हे सगळं काय आहे? जर खरंच प्रॉब्लेम असेल तर मला समोर येऊन विचारा ना. ते सगळं सोडून असं बेडरूममध्ये कॅमेरा ठेवणं, या सगळ्याचा विचार कसा केला तू? तुला संशय आहे की मी चुकीच्या मार्गावर जाते हेच ना? पण मी असं करेल असा तू विचारही कसा केला?
ते जेव्हा मी तुला फोन करतो तेव्हा तुझा फोन बिझीच येतो, म्हणून.
फोनवर कोणासोबत बोलते? फ्रेंडसोबत, आपल्या नातेवाईकांसोबत, आपल्या लोकांसोबत बोलते? इतक्या छोट्या गोष्टीसाठी आपल्या बायकोवर संशय घेणार का? हे काय आहे हो? यानंतर माझ्यावर असला संशय कधी घ्यायचा नाही. जर तू आता सुधारला नाही तर मी तुझ्यासोबत राहणार नाही.
सॉरी कीर्ती, माझी चूक झाली. I am really very sorry. मला माफ कर कीर्ती.
याला जिथून आणलंय तिथेच नेऊन ठेव. हं. हं?
हाय.
हे तू मूर्ती आहेस ना?
हो, मीच आहे. तू बरी आहेस ना?
हो, मी ठीक आहे. आत ये ना. बरेच महिने झाले तुला भेटून.
हं.
ये आत ये. अरे उभा का आहेस? बस ना.
Thanks.
मला सांग, कसा आहेस तू? तुझं लाईफ कसं चाललंय? गावात आई-बाबा ठीक आहेत ना?
सगळेच छान आहेत.
हं. मला सांग, मी इथे आहे कसं कळलं तुला?
आपल्या क्लासमेट ग्रुपमध्ये कालच मला ॲड केलं गेलं आणि जेव्हा मी सगळ्यांबद्दल विचारलं तेव्हाच तुझा ॲड्रेस मिळाला.
अच्छा, ते सगळं ठीक आहे, पण तू सध्या कुठे राहतोयस?
याआधी आमचं ऑफिस बँगलोरमध्ये होतं. 2 वर्षांनंतरच माझं ट्रान्सफर झालं. आता ऑफिसच्या क्वार्टरमध्येच राहतोय.
हं, हं.
ते सगळं सोड, तू इथे कशी सेटल झालीस?
अरे, अरे, माझं लग्न झालंय आणि माझ्या नवऱ्याचा फ्लॅट आहे हा. तू तुझं सांग ना, तुझं लग्न झालंय का?
नाही, आतापर्यंत माझं लग्न नाही झालंय आणि घरचेही मुलगी शोधतायत. जेही स्थळ येतं विचारतात स्वतःचं घर आहे का, बँक बॅलन्स आहे का, पण कोणी माझ्या मनापर्यंत पोचतच नाही. माझ्यासारखे मिडल क्लास मुलाचं लग्न कधी होऊ शकत नाही. ठीक आहे, ते सगळं सोड. तुझा नवरा कुठे आहे? दिसत नाहीये.
ते नाहीयेत. लग्नाच्या 2 महिन्याच्या आतच त्यांचा मृत्यू झाला.
काय बोलतेस तू? त्यांना झालं काय होतं? कसे गेले ते?
ती खूप मोठी गोष्ट आहे. पुन्हा मला आठवायचं नाहीये. तू इथे थांब, मी तुझ्यासाठी काहीतरी घेऊन येते.
हं.
हे घे.
हं, thanks. कमीत कमी आता तर सांग, ते कसे गेलेत?
माझ्या लग्नाला 2 वर्ष झाली आहेत. माझा नवरा माझ्यापेक्षा वयाने मोठा होता. त्यांची तब्येत नेहमी खराबच असायची आणि हे सगळं बघितल्याशिवाय त्यांची शान आणि पैसे बघून माझ्या मोठ्या भावाने माझ्या आनंदासाठी त्यांच्याशी लग्न लावून दिलं. माझ्या आई-बाबांना माझ्यासोबत 6 मुली आहेत माहितीये? जर माझं लग्न झालं तरच दुसऱ्यांचं लग्न होईल. म्हणून मी त्यांच्यासोबत लग्न करायला तयार झाली. पण लग्न झाल्यानंतर एक दिवस पण मी त्यांच्यासोबत आनंदात नाही राहू शकली.
तुझा नवरा तर आता गेला. तू कोणा दुसऱ्यासोबत लग्न का नाही करू शकत?
हं, हे खरं नाहीये. त्यांचं शान आणि पैसा बघून आम्हाला धोका मिळालाय. जे सगळं त्यांच्याकडे होतं ते सगळं कर्जावर घेतलं होतं त्यांनी. त्यांनी जिकडनं पण कर्ज घेतले होते ते मी आणि माझा भाऊ हळूहळू सगळे फेडतोय. सध्या माझा दादाच माझा आधार आहे.
हे सांग, तुझ्या भावाचं लग्न झालं की नाही?
नाही रे, अजून माझ्या भावाचं लग्न नाही झालंय. मी म्हटलं होतं ना, सगळ्या बहिणींचे हात पिवळे केल्यानंतरच तो स्वतःच्या लग्नाबद्दल विचार करेल. काय करणार, सगळा नशिबाचाच खेळ आहे.
शांती, मी तुला जर काही विचारलं तर तुला वाईट तर नाही वाटणार ना?
जे पण आहे बोल ना काही.
वर्षानुवर्ष माझ्या घरचेही माझ्यासाठी मुलगी शोधतायत, पण व्यवस्थित मुलगीच मिळत नाहीये. तू हो म्हटलंस तर मी तुला आपलं करीन शांती.
अरे हे अचानक तुला काय झालंय? नीट बोलतोयस ना तू?
हो, व्यवस्थित विचार करूनच बोलतोय.
यात ॲक्चुअली माझ्या हातात काहीच नाही आहे. निर्णय तर माझा भाऊच घेणार आहे. अरे ते बघ, माझा दादा पण आला.
<chuckles>
<chuckles>
कोण आहे हा?
दादा, याचं नाव मूर्ती आहे. हा माझा क्लासमेट आहे.
हं.
ओ, चांगली गोष्ट आहे. जरा माझ्यासाठी एक कप चहा आणतेस?
ठीक आहे दादा, मी आता घेऊन येते.
हं.
तोपर्यंत तुम्ही यांच्याशी बोला.
हो, नक्कीच. अरे तुम्ही बसा ना.
अहो, तुम्ही मोठे आहात, तुम्ही बसा ना.
हां, ओके. आता तर बस.
हो, बसतो सर.
आता बोला.
तुमची बहीण आणि मी एकत्र शाळेत शिकायचो. तिला भेटून खूप वर्ष झालीत म्हणून भेटायला आलो मी. एका माणसाच्या आयुष्यात त्याला जेवढी दुःख नको असतात, ती सगळीच दुःख तिच्या वाट्याला आलीत. मी तिला या अवस्थेत पाहू नाही शकत सर. मी तिच्याशी लग्न करून तिला आनंदी ठेवू इच्छितो सर. तुम्हाला काही हरकत नसेल तर मी आपल्या घरच्यांशी बोलतो आणि आपण हे लग्न पक्कं करू सर.
चांगली गोष्ट आहे. जर माझ्या बहिणीला काही हरकत नाहीये, तर मला पण काही प्रॉब्लेम नसेल. माझ्या बहिणीच्या सुखातच माझं सुख आहे.
हे घ्या दादा.
बघ बेटा, तुला काही हरकत नाही ना?
हं? हं.